नमस्कार मित्रांनो, बऱ्याच माझ्या मित्रांना हा प्रश्न पडला असेल की PM विश्वकर्मासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर आता पुढे काय करायचे. तर मित्रांनो, काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आपण टोटल माहिती पाहणार आहोत. नंबर 1, ट्रेनिंगला कधी जायचं. नंबर 2, आपला नंबर लागला किंवा नाही हे कसं कळणार. नंबर 3, ट्रेनिंगला गेल्यानंतर आपल्याला काय काय विचारतील. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जी मोफत किट आपल्याला मिळणार आहे त्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नंबर 1, ट्रेनिंगला कधी जायचं. मित्रांनो, जेव्हा तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करता तेव्हा आपला हा अर्ज ग्रामपंचायतला जाईल आणि जेव्हा ग्रामपंचायत अप्रूव्ह करेल तेव्हा आपला फॉर्म हा DFOकडे जाईल आणि जेव्हा आपला नंबर लागेल तेव्हा आपल्याला त्यांचा एक कॉल येईल. नंबर 2, आपला नंबर लागला किंवा नाही हे कसं कळणार. मित्रांनो, आपला ऑनलाईन फॉर्म ओपन करा OTP through आणि त्यामध्ये आपल्याला जर PDF स्वरूपात सर्टिफिकेट, उद्यम रजिस्ट्रेशन, ID card इत्यादी डॉक्युमेंट जर दिसले तर समजून जा आपला अर्ज हा मंजूर झाला आहे. नंबर 3, ट्रेनिंगमध्ये काय काय विचारणार. तर मित्रांनो, तेवढं काही खास नाही. आपण जे काम करतो किंवा आपण ज्याबद्दल फॉर्म भरलेला आहे त्याबद्दल थोडंसं विचारतील. फक्त ट्रेनिंग ही 5 दिवसाची अटेंड करावी लागेल आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की नंबर लागल्यानंतर आपल्याला किटसाठी कसं ॲप्लिकेशन करायचं. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवर जाऊन आपलं OTP through log in करून घ्यायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर काही असा इंटरफेस आपल्याला दिसेल. तर आपण इथे पाहू शकतो की choose free to 15,000 toolkit. तर यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर एक काही असा इंटरफेस आपल्याला दिसेल. मित्रांनो, आपण ज्या फील्डमधून फॉर्म भरला त्याच्याशी रिलेटेड आपल्याला इथे सामान दिसेल. आता जसं की आपण इथे पाहू शकतो की न्हावीसाठी हा फॉर्म भरलेला होता, तर त्यांच्यासाठी टूलकिट. तर इथे आपला दोन ऑप्शन असतात मित्रांनो निवडण्यासाठी, सिलेक्ट 1 अँड सिलेक्ट 2. तर इथे पाहू शकतो आपण you have successfully chosen your preferred toolkit. तर अशा पद्धतीने कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज येईल तुम्हाला. असा पॉपअप शो झाल्यानंतर इथे सिम्पली ओके करा. इथे तुम्ही वाचून पण घेऊ शकता की you have successfully chosen your preferred toolkit. इथे ओके करून इथे आपण पाहू शकतो. तर अशा तऱ्हेने आपण इथे पाहू शकतो की सेट ए असिस्टंटचा हा ॲप्लिकेशन आपलं अप्रुव्हलसाठी आपण पाठवलेलं आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये अजून काही पाहायला गेलं तर आपल्याला इथे उद्यम रजिस्ट्रेशनसुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर आपण जो फॉर्म फिल केलेला आहे तो फॉर्मसुद्धा इथे पाहायला मिळेल. हे बघा, इथे आपण जो फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन केलेला आहे तो फॉर्मसुद्धा इथे पाहायला मिळेल. तर किटसाठी कसं ॲप्लिकेशन करायचं हे तुम्हाला थोडक्यात कळलंच असेल मित्रांनो. तर आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.